Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिक्षण विभाग, पंचायत समिती उत्तर सोलापूर. दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर येथे आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षांतर्गत प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना तालुकास्तरीय तृणधान्य पाककृती स्पर्धा गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेली होती. केंद्र सरकारनं देखील आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्षाच्या अनुषंगानं तृणधान्य विषयक जनजागृती करण्याचे निर्देश दिलेत. बदलत्या जीवनशैलीत जंक फूड खाण्याच्या सवयीमुळे आहारातून पौष्टिक तृणधान्यांचा वापर कमी होत चाललाय. मुलाचा आहार कर्बोदक, प्रथिन, जीवनसत्वाची समृद्धी असणं आवश्यक आहे. ही गरज तृणधान्यांमधून भागवणं शक्य आहे. विद्यार्थ्यांना शालेय जीवनात तृणधान्य आहाराची सवय लावणं आवश्यक आहे. यासाठी तृणधान्यापासून निर्मिती विविध पाककृतीचा समावेश दैनंदिन आहारामध्ये केल्यास मुलांना वेगळेपण मिळेल आणि आहार विद्यार्थी आवडीनं खाऊ शकतील. याच हेतूनं पाककृती स्पर्धा राबवण्यात आली होती. तालुक्यांमधील शाळांनी सहभाग होऊन विविध पदार्थ प्रदर्शनात ठेवून उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. या कार्यक्रमाला उत्तर सोलापूर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर चंद्रकांत ऐवळे, विस्तार अधिकारी तथा अधीक्षक बापूराव जमादार, सारंग पाटील, परशुराम कोळी, सिद्धाराम माशाळे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शालेय पोषण आहाराचे महताब शेख यांनी केलं. यावेळी शालेय पोषण आहार अधीक्षक बापूराव जमादार यांनी सध्याच्या बदलत्या जीवन पद्धती आणि फास्ट फूडच्या काळात मानवाच्या आरोग्यावर याचा परिणाम पडताना दिसतोय. या स्पर्धेत प्रथम क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नान्नज, द्वितीय क्रमांक जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अंबिकानगर आणि तृतीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मजरेवाडी यांनी पटकावला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सिद्धाराम माशाळे यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पंचायत समिती उत्तर सोलापूर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.